नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचे व्हिडिओ असणार आहे म्हणजे ते माझ्या पूर्ण गावाची. आज तुम्हाला माझ्या गावाची पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे. आज किती घरं बंद आहेत त्या तुम्हाला सर्व व्हिडिओ दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. आणि आत्ता दुपारी वाजले 2, तर बरीचशी मंडळी कामाला गेले जाऊन आले असतील. आणि तर मंडळी, ही व्हिडिओ थोडीशी मोठी होईल, कारण आमचा गाव मोठा असल्यामुळे व्हिडिओ थोडी मोठी होईल. तर आता सुरुवात करूया व्हिडिओला. तर मंडळी, मी आता आलो आहे आमच्या देवळाजवळ. हवा वरती देवळ दिसते या साईडला. तर इथून मी आता व्हिडिओला सुरुवात करणार आहे आमचा गाव दाखवायची. आणि चला आता सुरुवात करूया गाव दाखवायला. मस्त हा बघा गावचा परिसर ह्या साईडला बघता तुम्ही. हा देवळावरती इथं सुरुवात करूया आपण जायची आता. हा एक घर बंद आहे इथे गेलं, इकडे कुठे कामाला गेलं वाटतं. हा सुद्धा घर बंद आहे, सर्व मुंबईला. आणि हा गावचा वाडा आहे बघा, हा वाडा आहे ह्या साईडला. आणि हा पण घरसुद्धा बंद आहे, इकडे बघता तुम्ही. चला खाली जाऊया आता. हा इकडे बघा, हा एक घर बंद आहे. हो, हा इकडे घर आहे, हा इकडे पण घर आहे, ते मुंबईला गेले त्या साईडला. हा घर माझा आहे. या साईडला दोन घर तर बंद आहेत. हे बघा, हे आमची कोकणातली घरं. या सगळ्या दुपारची लोक झोपले आहेत मस्त एकदम जेवण खाऊन. विष्णू इकडे झोपलेले आहेत शांतपैकी असं. आणि आता आमची गोलू येते गाव बघायला माझ्यासोबत. हा गोलू, गाव बघायचं ना? चला. घर बघा सर्व बंद आहेत, लोक मुंबईला गेले सर्व त्या साईडला.
किल्ल्यावर आला पण आपल्या ह्या इथनं आला, कांट्यातनं बैल खाली उतरलाय.
जेवली हो?
जेवली.
इकडे बघा, मोठा घर आहे. हो, झाली झाली बोले. हा बघा केवढा मोठा घर आहे या साईडला बघा.
त्या बैला हारात दहा दिशे.
हो.
त्यांची गुरा सगळी बांधली थोडी.
सुपारी सुपारी फोडतेस? बाय वेगळं आली.
बाय बाय आली, मोठ्यातली बाय आली.
अगं दोन तीन पाडून.
हा?
दोन तीन पाडून झाले.
दोन तीन झाले पाडून.
बघा आमच्या कोकणातली साधी भोळी लोक, एकदम साधी भोळी लोक एकदम. आता जेवण खाऊन सॉरी जेवलीत ना?
सगळी जेवली.
चालली जेवण मस्त आरामात बसले.
आरामात
मोठ्या घरात.
राती जाणार हा?
नाही, परवाला.
आता खरा केलं नाही त्याची वाईट काय?
हो. वाय जरा चोप नको द्यायला.
मी कळाली ते.
वाई चोप द्या पाहिजे ना.
बाय, चांगली बघ बघ.
सारवाय पाहिजे, सारवाय पाहिजे.
अनु, लवकर ये, लवकर ये. अमित, अरे ये लवकर.
या साईडला बाय वलय करते. झाली वलय?
झाली झाली.
चोपून झाला?
झाला झाला.
हे आमची पाटलीन बाय. शिमग्यामध्ये पालखी 5 दिवस इथे भरते, पाटलाकडे बसते आणि इकडे बाय वलय करते.
तुला खेळायला फिरायला वसा होता हवाय ना.
हो मग मस्तपैकी. या साईडला पण घर आहेत इकडे. अबा, हा एक घर बंद आहे इकडे, साड्या लावलेल्या आहेत. इकडे पण बघा, इकडे घर आहेत ह्या साईडला. साहेब भेटलेले आहेत. कुठं आलास?
आता इकडे.
जेवलास?
नाही, तेच आणाय चाललाय.
हां हां हां. इकडे मनी म्याव. ही आहे मालाची ओली. या साईडला मालाची ओली आहे. या साईडला बघा, घरं पण लोक घरामध्ये आहेत दुपारची. तू आहे इकडे. कोण नाही ना वल्ली इकडे? हा आहे राहूचं घर, युट्यूबर्स. लय भारी वाटतो मस्त की गावामध्ये फिरायला. आता मी आलो होलीवरच्या परिसरामध्ये. इकडे बघा, या साईडला पण. हो दादा, बरोबर ना? जेवलाव? हां हां. इकडे बघा, विनायकचं घर आहे आणि ह्या साईडला होली आहे. साना आहे साना आणि इकडे होली आहे बघा. हा होलीचा परिसर आहे आमच्या. ते बघा, घराचं काम चालू आहे. आमची गोलू गाव बघते. हा एक घर बंद आहे इकडे, विकासचं घर आहे. हा एक घर बंद आहे इकडे. त्या साईडला अक्का झोपलेली आहे. इकडे बघा, हा एक घर बंद आहे. लोक मुंबईला आहेत. हे आहे, आता आम्ही आलो पोदरावलीला. इकडे घाबरला ना तो.
घाबरला. त्याला वाटलं की आपण इकडे गेलो.
सांगायला पोदावलीला आहे बघा. साईडला घर आहेत. कोण नाही एकदम गावामध्ये.
कुत्रा घाबरला आपल्याला. इकडे या साईडला पण कोणच नाही ना गावात, कामाला गेली वाटतं. ह्या साईडला पण घर आहेत. हा वाडा आहे जुना. इकडे आज माणसं भेटलीत. तुला गावात फिरला कुठे माणूसच नाही दिसला. ही तू आई इथे चार टाक दिसलीत. हे दुकान दुकान बंद करून इकडे आली. काय करतो तो चुकते?
कोण नाही दुकानात गिराईक.
कोण नाही तर तुम्ही नाही गेलो फिरायला?
नाही बाबा.
अच्छा हो वहिनी बेसाव ना. काय हिरो, आज शाळा आहे ना?
हो, केळशीला गेलेलं.
महाशाळेत नाही गेला? अच्छा, खाऊ खायला. तू मुंबई कधी?
तुम्ही गेलो ना?
उद्या उद्या. हो तुपते आज बघ आमच्याकडं.
काय बोलू?
मी उद्याला आहे. हो हो, आम्ही शाळेत आहे, शाळेत.
ही एकटीच आली वाटतं.
हा, हिला हिला जाऊन नेतो शाळेत.
एकटीच आले, मोठी नाही आली.
हो, हिला आणली सोबत. नाही, मोठी नाही आली.
थोडे जण आपली.
हा आहे घर बंद आहे. इकडे सर्व मुंबईला गेलीत. आता ह्या गलीत जाऊया. आपल्याकडे कसं मुंबईसारख्या गली गली आहेत ना. काय परानू, बरं हो ना? अ, शाळेत नाही गेलो? केळशीला गेलो वडापाव खायला, बरोबर
वडापाव केळशीला वडापाव खायला.
ना. चला इकडून जाऊया आपण. चला येतो. इकडे पण घर बंद आहे, झोपलीत लोक, कोण नाही इकडे. हा एक पवनचं घर. हा कल्प्याचं घर. हे पण कोण नाही, सर्व मुंबईला आहेत ह्या साईडला पण. काय ते डाल आहे काय? गावात कोण माणूसच नाही, तुम्ही दोघी दिसले आहो.
चढले मागं.
माणूस कोण दिसलाच नाही. हो गेलीत पण आहे ते दिसाय नको.
दर्शनाला गेले. हा.
इकडे बघा सर्व घरं बंदच आहेत. लोकांच्या वाटीत दोन. आत्ता आम्ही आलो खाली कातलावरती. हा रोड आहे हा बघा साईडला. आणि इकडे बघा कोणच नाही. साईडला उडवी आहेत, पेंडे आहेत ह्या साईडला बघा.
बघा इथं गेलो, हा भांबरबुड बघ, भांबरबुड बघ. हा पोपटी लावायला कामाला येतो भांबरबुड. ह्या टायमाला बैल रोरावतोय, मजबूत बैल आहे बघ, खतरनाक बैल आहेत, माराबिरा येईल. ह्या उडवी आहेत हो ह्या साईडला. हे बघा, कोण नाही इथे, माणसं कोणच नाही. हा घर आहे मिथूनचा, तो कुठं बाहेर सर्व बाहेर गेले लोक, कामाला गेले वाटतं सर्व.
हा, कुत्रा बघ.
पळाला तो, घाबरून पळाला ना.
मला मांजरी दिसली ना.
इथे एक नवीन घर होतोय, बहुतेक घरं बंद आहेत. एक घर बंद आहे साईडला, त्या फणसवाडीत. इथे नवरात्रमध्ये कार्यक्रम होतो, इथे देवी बसते ह्या साईडला. जाया वरती फणसवाडीमध्ये आज कोणतरी बोलतायत. तर चालू फणसवाडीत. चल पुढे चल. इथे कुठे माणसं दिसले बाबा? ओ बाय, अख्ख्या गाव फिरला तुम्हीच दिसलीत माणसं. माणसं कोण नाही गावात. Bye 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 bye.
दर्शनाला गेल्यात.
होय काय, तुम्ही नाही गेले हो?
आम्ही नाही गेला.
जायचा.
नाही, आम्ही राहिला.
हा
बा, थंडी लागते एक तरी.
तू भेटली ना फोटो काढायला?
माझा का बा?
हा मग
माझा का ना बोल. थंडी किती लागतं?
इकडे माणसं आहेत. पोतरवालीला कोण नाही, मालाजवालीला कोण नाही.
अरे बा, इकडं दिसते तरी पण तिकडं नाही कोण दिसत.
आमच्या इकडे माणसं हात
जा बाई.
इकडे याला सुकवण बघा, गवतातलं सुकवत या साईडला. हा
त्यांचा फोटो पाय.
आई समोर या.
तिथं खाली आहे, तिथं ते कुठं काय.
आकडे असं घाला, आकडे असं घाला.
दोष आणली दोष मोठी करा.
हा काय सुकवान?
सुकवान.
काय भात?
नाही नाही, तांदूळ.
तांदूळ आहेत काय?
चांगलं घे बाबाजी, या मला.
कुठं लोकांनी?
फोटो चालूच आहे.
चालू आहे.
फोटो बाबाजी चालत मग बघते हा
चालू आहे, व्हिडिओ चालू आहे. मग बस कामाला चाललीत नाही, उद्या जाणार आहे.
हा माणूस चालत.
हो, उद्याला.
काय तेच आहे.
हो.
ही मोठी ना?
आलाय. ही बारकी.
बारकी.
मोठी मुंबईला आहे.
मोठीला नाही आणली?
नाही, ती शाळा आहे.
दोघी जणी पोरी. गेला.
नाही नाही, शिमेली परीक्षा चालू होतं दहावीची.
नाही, भरडी भरडी भरडी, लहान
भरडी भरडी लहान मुलाची,
मुलीसाठी?
मुलाची भरडी.
लहान मुलाची.
लहान मुलाची भरडीसाठी काय उद्या सकाळी?
सकाळी.
हो. मग
काय नेमकं चांगलं झालं.
चल.
चला, वर जाऊन येतो.
ही किती वेळ आहे?
तिसरीला आहे.
तिशीच आहे ना?
त्याला गाव बघायचं, त्याला आणली फिरत फिरत. दहावीला आहे.
जा इकडे बघ, गोविंदा दाखवला.
चला, इकडे हा घर आहे अनिलांचा, कोकणची अंजली. बघा ह्या साईडला. वरती घर नाही, एवढीच घर.
हो.
चला बाय, येतो.
हो.
चला, टाटा.
हो.
Bye bye.
Bye bye जा.
कुठं कुठं चाललो?
हा ते टोकावरती.
चला, कुठं? काय फाटे फाटे पडायला काही?
नाही, कवाडी लावायची आहे आज ते आमच्याकडेच आहे ना.
अच्छा. अच्छा, चला, जाऊन देऊ शाळेमध्ये.
हो, जा सांभाळून या, शिमग्याला या तुम्ही.
हो हो, शिमग्याला येऊ.
मजा नाही येणार.
ही बालवाडी आहे साईडला बघा, इथे बालवाडी आहे. हा भुप्या इथंच घर आहे भुप्याचा आणि इथंचा.
टावला.
इथं घातलाय पावटा, भरपूर मोठा मोठा झाला पावटा ह्या साईडला.
बाबा आले.
आणि इकडे बघा, ह्या उडवी आहेत ह्या साईडला. हा, त्या साईडला उडवी आहेत, इकडे पावटा आहे. वा.
बाबा.
आपण घर बंद आहे, लोक मुंबईला आहेत गेलेली. या साईडला बघा घर आहेत, कोणच ना साईडला. मग विट्टू बोलतो ना. पोट.
इकडे पण लोक बाहेर गेलीत.
काय गावात पाडता वय.
हो, इकडे बघूया आता. जा पुढे. हा कोणाचं घर आहे?
सतीश काका.
प्रांजलचा ना?
प्रांजल.
ते लोक मुंबईला आहेत, सतीश वगैरे. या साईडला बघा, झाडं आहेत काय सुकलीत? आहे, चांगले आहेत. बाय बाय. काय करता हो? या साईडला खलाटी आहे बघा. या साईडला मस्तपैकी असे तूर बीर आहे लावलेले आहेत, कडवे पावटे लावलेले आहेत. आणि हा रस्ता गेला ह्या साईडला. आता आपल्याला जायचं शाळेमध्ये. तर शाळेमध्ये शिकवते शाळा. ह्या साईडला बघताय, इकडे सर आले आहेत. बाबूची बाव बघूया. पाणी इथे बघ, कासव पण आहे. दोन दोन तीन कासव आहेत, तीन चार कासव आहेत.
एक गेला.
गेला खाली. चला, हे शाळेचा परिसर आहे या साईडला. शाळेमध्ये गुरुजी शिकवत आहेत शाळेत पोरांना. हा पिल्लू, चला शाळेत. हा सुटली शाळा ना? काय पोरं, शाळा सुटली? शाळा सुटली काय? हो टिल्लू, मागाशाला बघितलेली. लाजू नको रे बाबा. अ शाहू, हे बघ तुझी मैत्रीण. हे बघ इकडे. ए खाली, तुम्ही खाली वरचे, खाली वरचे. चला, पोरं भेटली. <laughs> ए तुम्हाला बघायला आली आमची बेबी. कुठे गेली? ए शाहू, शाळेत सुटली ना? आम्हाला अशी मजा यायची लहान असताना. आम्ही होतो ना शाळेमध्ये गावाला, आम्हाला अशी मजा यायची. धावतात ना पोरं शाळेत, लहान असताना मजा करायची अशी. तू जा पुढे. <laughs>
हो बा.
आमच्या कोकणामध्ये बघा, संध्याकाळी 7-8 वाजले की लोक जेवतात लवकर आणि 9 वाजेपर्यंत झोपतात. आणि इकडे बघा, जेवण झाल्यानंतर बघा सर्व व्यवस्थित गप्पा गोष्टी करतायत, दिवसभर झालेल्या गोष्टी, गप्पा गोष्टी. इकडे बघा सर्व स्वेटर, थंडी जाम पडते गावाला, थंडी भरपूर आहे. त्या वहिनी मुंबईहून आलेल्या आहेत. काय बाय गारटलीस?
गारटला.
ही अशी मजा ना आपल्या कोकणामध्ये, बाकी नाही कुठे अशी मजा भेटणार.
नाही.
शांत बसायचा, दिवसभराच्या गोष्टी झालेल्या असतात त्या करायच्या.
आंबोली गाव एक नंबर आहे.
मग मस्त आहे की.
मग थंडी भरपूर आहे.
आणि गावी कसे लोक 9-9:30 लगेच झोपून जातात.
झोपतात.
मस्त आहे की. सगळ्यांनी स्वेटर घातलं, मला थंडी लागते.
तुम्हाला थंडी एक नंबर नाही लागत.
आजचा दुसरा दिवस आहे आणि तुम्हाला या माझ्या व्हिडिओमध्ये माझं गाव दाखवलं, माझं गाव कसं आहे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळालं. तर तुम्हाला माझं गाव कसं वाटलं, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.